बालभारती कथा विश्व. छान अशी कविता आला आषाढ श्रावण. बा. सी. मर्ढेकर. बाळ सीताराम मर्ढेकर. जन्म 1909, मृत्यू 1956. मराठी नवकाव्याचे प्रणेते. त्यांनी कवितेला नवे वळण दिले आणि मराठी कविता श्रीमंत केली. शिशिरागमन, काही कविता व आणखीन काही कविता हे त्यांचे काव्यसंग्रह. मर्ढेकरांची कविता या संग्रहात त्यांच्या सर्व कवितांचा समावेश केला आहे. याशिवाय नटक्षेत्र आणि चार संगीतिका, सौंदर्य आणि साहित्य ही त्यांची पुस्तके. पाणी, तांबडी माती या त्यांच्या कादंबऱ्या. ही कविता मर्ढेकरांची कविता या संग्रहातून घेतली आहे. आषाढ श्रावणातील पावसामुळे वातावरण कसे प्रसन्न होते याचा अनुभव या कवितेतून तुम्हाला येईलच. आला आषाढ श्रावण, आल्या पावसाच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी. आला आषाढ श्रावण, आल्या पावसांच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी. काळ्या ढेकळांच्या गेला गंध भरून कळ्यात, काळ्या ढेकळांच्या गेला गंध भरून कळ्यात, काळ्या डांबरी रस्त्याचा झाला निर्मळ निवांत, काळ्या डांबरी रस्त्यांचा झाला निर्मळ निवांत. चाळी चाळीतून चिंब ओली चिरगुटे झाली, चाळी चाळीतून चिंब ओली चिरगुटे झाली, ओल्या कौलार कौलारी मेघ हुंगतात लाली, ओल्या कौलार कौलारी मेघ हुंगतात लाली. ओल्या पानातल्या रेषा वाचतात ओले पक्षी, ओल्या पानातल्या रेषा वाचतात ओले पक्षी, आणि पोपटी रंगाची रान दाखविते नक्षी, आणि पोपटी रंगाची रान दाखविते नक्षी. मनी तापलेल्या तारा जरा निवांतता संथ, मनी तापलेल्या तारा जरा निवतात संथ, येता आषाढ श्रावण निवतात दिशा पंथ, येता आषाढ श्रावण निवतात दिशा पंथ. आला आषाढ श्रावण, आल्या पावसांच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी. आला आषाढ श्रावण, आल्या पावसांच्या सरी, किती चातक चोचीने प्यावा वर्षा ऋतू तरी. छान अशी कविता आला आषाढ श्रावण.
कवी बाळ सीताराम मर्ढेकर यांनी कविता आला आषाढ श्रावण या कवितेत त्यांनी आषाढ श्रावणातील पावसामुळे वातावरणात कसे प्रसन्नता निर्माण होते याचा अनुभव या कवितेतून आपल्याला करून दिला आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.